तो मोबाईल टाकतो का खिडकीच्या बाहेर? काय रे, ए ऐकायला येतं?
नाही ना.
बघा पूर्ण अंधारच अंधार झालाय, सगळीकडे पचका करून ठेवलाय पावसाने. मी एकटी तर करून काय करणार आहे घरामध्ये यार. बघा काय केलंय पावसाने. आताशी किती टाइम झालेला आहे, 6 वाजलेत फक्त. कोणी बोलेल किती. Hello friends, welcome back to my YouTube channel. आणि आज मी तुम्हाला दाखवणार आहे का आमच्या इकडे पावसाने किती गोंधळ घातलाय, किती धुमाकूल झालाय पावसाचा, हे तुम्हाला मी दाखवते. ओके, किती पावसाने किती गोंधळ, म्हणजे भरपूरच वैताग देऊन ठेवलाय आज, भरपूरच वैताग आलाय आज पावसाचा. विचित्रच पाऊस आला आज. समोर नको ना.
त्याचा ब्लॉग बनवतोय
फ्रेंड्स, काय काय ठरवलं होतं, किती मेकअप करायचा, लक्ष्मी पूजन आहे म्हणून साडी घालायची, मेकअप करायचा, फटाके फोडायचे, हे सगळा एवढा सगळा विचार केलेला होता, पण सगळा पचका झाला. लवकर लवकर जेवण बनवून घेऊन सगळा रांगोळी वगैरे काढायचे असं ठरवलं होतं. आणि पावसाने असा पचका केला ना, तुम्हाला दाखवते. अख्खं आमचं घर स्लॅब सगळं गलायला लागलंय. बघू शकता कसं गलतंय. एक मिनिट तुम्हाला दाखवते मी. बघू शकता फ्रेंड्स, हा बघा दरवाजाच्या खालून पाणी येतंय सगळं. आणि आज असा लफडा केलाय पावसाने. हा बघा सगळीकडे पाणीच पाणी आहे, बघू शकता. हे बघा कसं पावसाने कसा गोंधळ घातला आणि हा पूर्ण स्लॅब आमचा गलतोय. आणि जामच टेन्शन आलं, लाईट पण गेलेली आहे. हे बघा याच्यामध्ये पाणी बघा किती जमा झालं पातेलीमध्ये. हे बघा किती जोरात पाऊस आहे. हे बघा सगळ्या पातेल्या लावलेल्या आहेत. आमच्या घराचं जाम नुकसान झालेलं आहे यार. करायचं तरी काय करायचं, आम्हाला काहीच करू शकत नाही, म्हणजे काही करता येणारच नाही. बघा पूर्ण स्लॅब गलतोय पूर्ण. काय ठरवलं होतं आणि काय झालं. सगळीकडे बघा अंधार अंधार, लाईट गेलेली आहे पूर्ण. आणि हा टुकटुक बॅटरी लावून, आणि याला मज्जा येते. अख्खा पावसाने पचका केला, याला मज्जा यायला लागले. नालायक कुठला. बघा पावसाने पचका कसा केला, बघितलं?
उरा बाबा.
पाणीच पाणी आहे बघा पूर्ण पूर्ण पडदे बिडदे भिजलेत आमचे. ह्या बघा पूर्ण पाणी पाणी गेलं अख्खं घर आमचं. करायचं तरी काय करायचं, रांगोळी बिंगोली काढायच्या होत्या, काय ठरवलं होतं आणि काय झालंय. सगळीकडे लपडाच करून ठेवला पावसाने, सगळाच गोंधळच करून ठेवलाय पावसाने पूर्णपणे सगळीकडे. बघा पूर्ण अख्खं वातावरण खराब झालं पावसाने. आता तरी हवा बंद आहे, जाम हवा होती एवढा वेळ, भरपूरच हवा होती. बघा विजा, बापरे विजा बघा कशा चमकतात.
हा नालायक पोरगा असा वैताग देऊन ठेवला ना या नालायक पोरांनी. मी इकडे मला सुचत नाहीये काय करू, मी समजत नाहीये मला एवढ्या अंधारामध्ये. आणि हा मोबाईल घेऊन तो मोबाईल टाकतो का खिडकीच्या बाहेर? काय रे, ए ऐकायला येतं?
ना.
बघा पूर्ण अंधारच अंधार झालाय, सगळीकडे पचका करून ठेवलाय पावसाने. मी एकटी तर करून काय करणार आहे घरामध्ये यार. बघा काय केलंय पावसाने. आताशी किती टाइम झालेला आहे, 6 वाजलेत. विजा बघा कशा चमकतात, 6 वाजलेत फक्त. कोणी बोलेल किती बाप रे किती घाबरली मी यार. थोड्या वेळासाठी ना वेगळंच झालं मला, माहितीये का? एवढी जोरात वीज चमकली यार, मी दिसत पण नाही अंधारामध्ये, एवढे काली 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 दिसते. एकतर आधीच काली ना, अंधारात एवढी काली दिसते, काय सांगावं यार. कसा वैताग देऊन ठेवला या पावसाने विनाकारण. अचानकच पाऊस आला, वाटलं नव्हतं एवढा पाऊस येईल म्हणून.
मला पण वाटलं नव्हतं एवढं.
असा नालायक पोरगा ना मी आयुष्यात बघितला नसेल. बघू शकता हे बघा, बघितला का कसा नालायक पोरगा? याच्या एवढा ना नालायक पोरगा आजपर्यंत बघितलाच नसेल कुठेच मी. ठेवतो का रे मोबाईल? ठेवतो मोबाईल? एवढ्या अंधारामध्ये पण याची मस्ती ना, याची मस्ती काढणार आहे मी बरोबर. अंधारामध्ये काही सुचत नाहीये, काय करावं. रिमझिम गिरे सावन, सुलग सुलग जाए मन, भीगे आज इस मौसम में लगे कैसे अगन, रिमझिम गिरे सावन. मग अशी वीज चमकली ना, मी असली घाबरली ना जाम यार. आणि आता पण अशी चमकली ना वीज, एवढी विचित्र चमकली ना, ओरडली मी जोरात, माहितीये का? व्हिडिओ काढायला घेतलाय पण जाम तर विजेनी ना अजून मी घाबरून जाते. सुलग सुलग जाए मन, लगे आज इस मौसम में लगे कैसे अगन. कशा चमकतात विजा, बघितला? बाप रे. हा बघा बॅटरीला आले क्या काय बोलतात ते, अंधार पडलाय ना, अजून लाईट आलेली नाहीये. आणि अशी डोल्यावर नको ना, डोल्यावर नको ना. तो ना जाणून बुजून मुद्दाम करतोय, व्हिडिओ शूट करते मी. आणि मी बोलली आजची जरा परिस्थिती जरा थोडीशी खराबच आहे. तोंडावर नको ना रे मूर्ख, इकडे कर ना, इकडे या साईडला कर. आजची परिस्थिती जामच खराब आहे.
तो पण नाही आहे, म्हणजे तो घरी नाही आहे, म्हणजे नवरा काय बोलतात, नवरा घरी नाही आहे. आणि मला जाम भीती वाटते एकतर विजांची आणि घरी कोणीच नाही आहे, मी आणि टुकटुक. या वेळेला तरी त्यांनी घरी राहायला पाहिजे होतं. आणि असं काय झालं तर आम्हाला भीती वाटते. आणि अख्ख्या घरामध्ये पाणीच पाणी झालेलं आहे, काय करावं काहीच सुचत नाही आहे. आणि लाईट पण येते की नाही माहीत नाही. एवढी हवा पण होती ना मगाशी, त्यामुळं लाईटीचा काय भरोसा वाटतच नाही आहे मला. तर बाय चान्स रात्रीची लाईट आली तर येईल, नाहीतर नाही यायची, मला नाही वाटत. आणि विजा एवढ्या चमकतात ना बाहेर, अजून काही पाऊस कमी झालेलाच नाही. फक्त पाऊस थोडासा कमी झाला पण विजा भरपूरच आहेत. कसा आवाज येतोय बघा. आणि ते टुकटुक माझ्या तोंडावर बॅटरी लावून बसलाय हा बघा. इकडे बघ रे टुकटुक, बघ ना रे. बरसात बिन बुलाए बरसात हो रही है, बिन बिन बारिश बिन बादल बरसात हो रही है हमारे यहाँ. काय सांगायचं, टेन्शन पण आलंय आणि हसायला पण लागते. काय सांगायचं यार, लाईट नाही तो पाणी कसं भरून काढू मला तेच सुचत नाहीये. लादीवरचं पाणी कसं का मी म्हणजे पक्काच झालेलं आहे. आणि छोटासा तो बेड आहे ना, बेडच्या खाली पाणी गेलेलं आहे, तर तो बेड मला सरकवता येत नाहीये, त्याच्यामुळे हा प्रॉब्लेम झालेला आहे. मी करू तर काय करू, माझं डोकं चालत नाहीये, माझं डोकं चालतच नाहीये, मी काय करू.
कुठला बेड सरकवतो नाही सांग, मी सरकवतो.
लाईट जर लवकर आली ना तर मला हे सगळं करता येईल. आणि पसारा एक मिनटं तुम्हाला दाखवते, पसारा किती झालेला आहे इथं त्या याच्यामुळं, पाण्यामुळं. एक मिनटं, हे बघा कसा सगळीकडं पसारा पसारा झाला आहे. आणि मला ना, अरे बरोबर पकड ना बॅटरी, मला ना काहीच म्हणजे कळत नाही आहे मी करू तर काय करू. त्या बेडच्या खाली सगळं पाणी गेलं आणि हे नाही का पाय पुसायचं असतं ते टाकून ठेवलं मी लादीवरती, पाणी इकडे या साईडला यायला नको म्हणून. हे बघा भांडे बिंडे लावलेले ते बघा खिडकीमध्ये ते भांडे वगैरे लावले ते. यार अशा टायमाला ना खरंच काही सुचत नाही. वेगळाच विचित्रच पाऊस होता आज खरोखर, कुठला ना कुठला वेगळ्या साईडने पाऊस पडत होता, असा उलटा ना सुलटा पाऊस पडत होता. काय करतो,
हा, माझ्या इथं 10 रुपये पडले कुठेतरी.
उलटा ना सुलटा कुठल्या कुठं पाऊस पडत होता आज. हवा सुटलेली ना त्यामुळे ना कुठल्या कुठल्या दिशेला कुठं कुठं पाऊस पडत होता आज. मला तर वाटत नाही का दिवे लावता येतील म्हणून, अजिबात वाटत नाही आहे, कारण पूर्ण गॅलरीमध्ये पाणी जमा झालं, त्याच्यामुळं मला नाही वाटत दिवे लावता येईल आज. गप ना रे गप. बाय फ्रेंड्स, मी सगळं आवरून घेते, कारण सगळीकडे पाणीच पाणी झाले, ते मला सगळं आवरायला लागेल. आता लाईटीची वाट जर बघितली ना तर बराच वेळ असाच निघून जाईल आणि मला जेवण पण बनायचं. लाईटीचा काय भरोसा वाटत नाही आहे का लाईट लवकर येईल म्हणून. आणि ते सगळं मी आवरून घेते, ते सगळं पाणी बिणी झालं ते टेन्शन आलं आहे जाम, काय करावं एवढ्या अंधारामध्ये कसं पाणी वगैरे काढावं तेच कळत नाही आहे. बाय बाय, गुड नाईट सगळ्यांना, बाय.
Like, share and subscribe. Okay, bye bye. एवढी मी म्हणजे एवढी टेन्शनमध्ये तरीसुद्धा व्हिडिओमध्ये थोडंफार हसावं लागतंच ना, थोडंसं समजून घ्या. एवढा गोंधळ झाला तरी मी हसते, जबरदस्ती हसावं लागतं यार.
जबरदस्ती.
चला बाय बाय सगळ्यांना.